असेही माणसं समाजामध्ये आहेत, आयुष्यभर धन संपत्ती पैसा जमा करून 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 ठेवतात, ना स्वतः जीवनाचा आनंद घेतात, ना कुठल्या कुटुंबातल्या माणसाला जीवनाचा आनंद घेऊ देतात. त्यांचं एकमेव ध्येय असतं ते म्हणजे जमा करा, जमा करा, जमा करा. आणि मग सगळी इस्टेट प्रॉपर्टी सगळं जमा करून ठेवायचं ठेवायचं. पण ही इस्टेट प्रॉपर्टी धनसंपत्ती हे काय आहे, तर हे जीवन सुखी करण्याचं एक साधन आहे. आणि या साधनालाच साध्य मानून केवळ धनसंपत्ती, पैसा, अडका, मौल्यवान दागदागिने फक्त जमा करून ठेवायचे, फक्त जपून ठेवायचे, त्याचा वापर करायचा नाही, त्याचा आनंद घ्यायचा नाही आणि एक दिवस झटका येऊन अटॅक होऊन मरून जायचं. या कमावलेल्या धनसंपत्तीचा उपयोग काय झाला? ती पुढे मुलं योग्य वापर करतील, काही एकर जाऊ देईल नाही तर जोकर जाऊ देणार नाही म्हणून विकून टाकतील. म्हणजे तुम्ही कमावलेली धनसंपत्ती किती काळ तुमच्यासोबत राहणार आहे? मग अशा व्यक्तींना जीवनाचा अर्थ कळलेला नाही. ज्याप्रमाणे संत कबीर म्हणतात की पूत सपूत तो करना का है, पूत कपूत तो हे करना का है. मुलगा चांगला, लेकरू चांगला तर कशाला करायचं, तो करेल. आणि चांगला नसेल तरी करायची गरज नाही, कारण करून उपयोग नाही. मी कबीरांच्या माध्यमातून हे तत्वज्ञान अगदी पॉडकास्टच्या सुरुवातीलाच तुम्हाला का बरं सांगत आहे, कारण आपली ही बुधभूषणची एक स्टाईल या वर्षाची बदललेली आहे. आपण आता इंडक्शनच्या माध्यमातून, इंडक्शन मेथडनं आपण काय करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. आजचा आपला बुधभूषणचा 52वा भाग आहे आणि या भागामध्ये आपण मल्लिका आणि मल्लिकार्जुन या वृक्षावर आधारित अन्योक्ती कलशामधील एक श्लोक आज आपण पाहणार आहोत. तर हाच मतितार्थ shambhuraje हे या श्लोकामध्ये आपल्याला सांगत आहे. ते उदाहरण देतात की मल्लिका ही जी वेली आहे, जे फुलं आहेत आणि मल्लिकार्जुन अर्जुन नावाचा हा जो वृक्ष आहे, हे काय करतात की आपल्या कठोर शारीरिक रचनेच्या माध्यमातून कोणालाही त्यांच्या जवळ येऊ देत नाहीत, कोणालाही त्यांचा फायदा घेऊ देत नाही, ना ते कुणाचा फायदा करतात. म्हणजे त्यांचा कुणालाही उपयोग होऊ देत नाहीत. आणि मग काय होतं पाहूया या श्लोकामध्ये महाराज काय सांगतात त्यातून. न च गंध बहेन चुंबिता न च पीता मधुपेन मल्लिका पिहितैर कठोर शाखया परिणामस्य जगास गोचरम नच गंधबहेन चुंबिता. म्हणजे मल्लिकार्जुन अर्जुन पक्षाचा जो काही गंध आहे तो गंध कुणालाही चुंबता येत नाही, म्हणजे कुणालाही तो घेता येत नाही. तसंच मल्लिका जी आहे त्या मल्लिकेच्या फुलाचा जो काही मधु आहे, त्यामध्ये जो काही मध आहे तोही कुणाला पिता येत नाही. त्याची रचनाच अशी आहे की ते कुणाला पिऊ देत नाहीत किंवा कुणाकडे त्याचा मेळच लागू देत नाहीत. महाराज पुढे सांगतात पी ही रिहित कठोर शाखया, आणि मग काय होतं, ह्याच्या ज्या काही शाखा आहेत असे कठोर आहेत, त्यामुळे त्याचा कुणालाही फायदा होऊ ते देत नाही. आणि मग परिणामस्य जगास गोचरम, आणि त्याचा परिणाम जगाला स्पष्टपणे मग दिसून येतो. कशा रूपाने दिसून येतो? साधी गोष्ट, त्याला काय करतो, भुंगा आतून खूप कठोर लाकूड असल्यामुळे त्या भुंगा आतून त्याला कुरतडून त्याला पोकळ करून टाकतो, त्याला नष्ट करून टाकतो आणि त्याचा जो काही गंध आहे तो तसाच वाया जातो. अगदी मल्लिकेचं फूल सुद्धा असंच वाया जातं. अन्योक्ती कलशाच्या संदेशामध्ये यापूर्वी चर्चा केल्याप्रमाणे महाराज सांगतात की आपल्याकडे जे आहे त्याचा आपण योग्य वापर केला पाहिजे. आपण त्याचा वापरच जर केला नाही तर ते काय होईल, वाया जाईल, ते नष्ट होईल. त्या मल्लिकार्जुन वृक्षाप्रमाणे आणि या मल्लिकेप्रमाणे, मल्लिकेच्या फुलाप्रमाणे जसा त्याने आपला गंध कुणाला दिला नाही, कुणाला त्यांच्यातला मधु दिला नाही आणि त्यांचं शरीर काय केलं, शेवटी ते भुंग्यानं पोखरून काढलं आणि याचा परिणाम जगाला समोर दिसत आहे. महाराज समाजात वावरणाऱ्या लोकांना हा संदेश देतात की अरे बाबानो, तुमच्याकडे कला असेल, तुमच्याकडे शक्ती असेल, तुमच्याकडे धन असेल, तुमच्याकडे संपत्ती असेल, तुमच्याकडे ज्ञान असेल, त्याचा वापर करा, स्वतःसाठी वापर करा, स्वतःसाठी नसेल तर इतरांसाठी वापर करा. आणि जोपर्यंत तुम्ही त्याचा वापर करणार नाही तोपर्यंत ते कसं आहे, निरुपयोगी आहे. ह्या मल्लिकार्जुनच्या गंधासारखं आणि ह्या मल्लिकेच्या मधुसारखं ते शेवटी वायाचा जाणार आहे. हे आयुष्यसुद्धा नश्वर आहे, एक ना एक दिवस आपणही संपणार आहोत. आणि आपली ही कला कौशल्य ज्ञान जे समाजाच्या उपयोगाला यायला पाहिजे होतं ते समाजाच्या उपयोगाला आलं नाही तर त्याचा काही उपयोग नाही. आणि शेवटी ज्याप्रमाणे भुंगा त्या अर्जुनाला वृक्षाला कोरून खतम करून टाकतो तसं काही ना काही घडून आपलं आयुष्यही काय होणार आहे, संपून जाणार आहे. म्हणून जागे व्हा आणि केवळ जमा करण्याच्या तुमच्या या प्रवृत्तीच्या मागे न धावता तुम्ही काय केलं पाहिजे, तर तुमच्याकडे जे आहे त्याचा योग्य वापर केला पाहिजे.
तर या शंभू महाराजांच्या श्लोक क्रमांक 133ला आपण या ठिकाणी विराम देऊया, थांबूया, भेटूया पुन्हा पुढच्या पॉडकास्टमध्ये पुन्हा एका नवीन श्लोकासह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, बुधभूषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.